मी Vasant Gunjal, Pulsar bioproducts private limited Goa अर्थात प्लॅन्टो कृषी तंत्र या ठिकाणी कृषी प्रदर्शनामध्ये गेली 2015पासून आम्ही ऊस, कांदा आणि केळी डेमो प्लॉट घेत असतो. यावर्षी 2024मध्ये आम्ही कांदा, पलीकडे कांदा आणि या ठिकाणी ऊस या पिकाची लागण केलेली आहे. या ऊसाच्या पिकाची लागण ही 27 जुलै 2023ला केलेली आहे. याच्यामध्ये बेसल डोसमध्ये प्लॅन्टो दाणेदार रासायनिक खतासोबत वापरलेले आहे. प्लॅन्टो दाणेदारचा उपयोग हा जमिनीच्या कॅपिलरीज मोकळ्या होण्यासाठी आणि मुळांची संख्या वाढण्यासाठी होतो. त्याचप्रमाणे प्लॅन्टो दाणेदारच्या वापरामुळं फुटव्यांची संख्या वाढली जाते आणि एकदम 2 महिन्यामध्ये फुटव्यांची पूर्णपणे संख्या वाढून एकसारखी वाढ झाली जाते. त्याच्यानंतर आम्ही 2 महिन्याचा ऊस झाल्यानंतर फवारणीतून प्लांटोझाईम, पिस्टीम आणि झीलच्या अशा महिन्याच्या अंतराने 2 फवारण्या करतो. ज्या वेळेला ह्या फवारण्या करतो त्यावेळेला पीक निरोगी, त्याचप्रमाणे पानाची रुंदी, पानाची लांबी आणि ग्रीनरी या फवारण्यामुळे ह्याच्यामध्ये हा फरक पडला जातो. ज्या वेळेला 2 महिन्याचा ऊस झाल्यानंतर बांधणीसाठी आम्ही रासायनिक खताबरोबर पुन्हा एकदा प्लॅन्टो दाणेदारचा एकरी 25 किलोचा डोस देतो. त्यावेळेला त्याच्या कांड्यांची लांबी, जाडी याच्यामध्ये जो बदल घडतो, आमूलाग्र बदल घडतो, हा प्लॅन्टो कृषी तंत्रामुळे घडला जातो. त्याचप्रमाणे चौथ्या महिन्याच्या बांधणीला सुद्धा एकदा प्लॅन्टो दाणेदार सोबत रासायनिक खताबरोबर देतो आणि त्याच्यानंतर साधारणतः 5 महिन्याच्या ऊसाच्या 5 महिन्याच्या नंतर जे पाण्यातून आम्ही वॉटर सोल्युबल देतो, वॉटर सोल्युबलबरोबर आमचं प्लॅन्टो ड्रीप देतो की त्याच्यामुळं कांड्याची लांबी, जाडी, उत्पादनात वाढ आणि ग्रीनरी. जर प्लॅन्टो कृषी तंत्राचा जर वापर केला तर पिकामध्ये <clears throat> रोगराई कमी आणि उत्पादन जे आपण जे म्हणतो ना, हे भरगच्ची निघलं जातं.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर 9890618392.